अकोले तालुक्यातील निळवंडे धरणाच्या कालव्यांमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या वतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या सुनिताताई भांगरे व युवा नेते अमित भांगरे यांच्या प्रमुख नेतृत्वात आज निळवंडे कालव्याचे चाक बंद आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं बाधित शेतकरी जमा झाले होते. संबंधित अधिकारी यांनी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांचं समाधान न झाल्यानं आंदोलक हे घोषणा देत पुढे जात त्यांनी गेटचा ताबा घेतलाय. पुढे जात गेटचं कुलूप तोडण्याचा प्रयत्न केलाय, मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीनं आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला गेला. यावेळी प्रशासनाच्या वतीनं राष्ट्रवादीच्या सुनिताताई भांगरे व युवा नेते अमित भांगरे यांच्याशी चर्चा करत लवकरच या मागण्या पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. वारंवार आंदोलने करून सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र समोर आलंय.
दिवसांपासून तालुक्यातील शेतकरी प्रचंड त्रस्त झाले होते. अनेकांचे फोन मला आले होते, सुनीता ताईंना आले होते. मी देखील सुलतानपूरला पाहणी केली होती. त्यानंतर ताईंनी सगळ्या कॅनलची पाहणी केली आणि ताईंच्या मार्गदर्शनाखाली आज आपण तिथं चाकबंद आंदोलन करण्यासाठी आलो होतो. आपण प्रशासनाला निवेदन तसं तीन दिवसापूर्वी दिलं होतं. आज ज्या काय आपल्या मागण्या होत्या, प्रशासनाने आपल्याला विनंती केली आहे का तुम्ही फक्त काही काळ आम्हाला द्या, आम्ही सगळ्या गोष्टींवर तोडगा काढतो. आपल्या प्रामुख्याने जी पहिली मागणी होती का आजच्या आज हा चाक बंद झालं पाहिजे होतं, आवर्तन बंद झालं पाहिजे होतं, परंतु प्रशासनाने आता त्याची कालावधी कमी केली आहे. जे पंधरा दिवस अजून आवर्तन सुरू राहणार होतं ते आता आवर्तन पाच दिवसांनी कमी केलं आहे. वीस तारखेला हे आवर्तन बंद होईल. दुसरी जी आपली मागणी होती का मागच्या दोन वर्षांपासून आपले फक्त पंचनामे झाले होते, आपल्याला नुकसान भरपाई मिळाली नव्हती. मी त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो, ताई बोलल्यात, त्यांनी आपल्याला शब्द दिलाय का पुढच्या आठवड्यामध्ये जी काही मीटिंग त्यांची व्हायची ती मीटिंग होईल. चालू वर्षाची जी काही नुकसान भरपाई झाली आहे आणि मागच्या वर्षाची नुकसान भरपाई, हे सगळे पैसे आपल्याला एकतीस ऑक्टोबर पर्यंत आपल्या हातामध्ये येतील हा शब्द प्रशासनाने दिलाय. आणि सर्वात महत्त्वाची जी मागणी होती का आवर्तन हे दरवेळेस आपल्याला आश्वासनं देतं आणि आवर्तन खाली घेऊन जाता. आता हापसे असतील, त्यांचे वरिष्ठ शेटे असतील, यांनी आपल्याला सांगितलेलं आहे का इथून पुढं आवर्तन बंद झाल्यानंतर लाईनिंगचं काम ते सुरू करतील. जे काही रेड झोन आहेत, प्रामुख्याने जिथं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पाझरत आहे, गळती होतीये, त्या रेड झोनमध्ये पहिलं अस्तरीकरण होईल. जो काही मागणी आपली दुसरी होती का लोखंडी पूल झाले पाहिजे, तेही देखील पूर्ण होतील आणि मगच हे काम पूर्ण झाल्यानंतरच याच्या पुढचं आवर्तन ते खाली घेऊन जातील असं आश्वासन आपल्याला प्रशासनाने दिलेलं आहे. लेखी पत्र थोड्या वेळामध्ये आपल्या हातामध्ये येईल. त्यामुळं आज आपण जरी समाधानी नसो, आपल्याला आज आवर्तन बंद होणं अपेक्षित होतं, परंतु देखील आता प्रशासनाने प्रचंड विनंती केली. त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या गोष्टी मार्गी लावतो. आपण आता इतक्या दिवस वाट पाहिलेली आहे, आपण एक शेवटची संधी सगळ्यांनी ठरवलं का एक शेवटची संधी यांना द्यायची, अन्यथा यांचं कार्यालय आपण सगळेजण गेलं आणि जायचं आणि घेराव घालून कार्यालय फोडल्याशिवाय इथून पुढे आम्ही शांत बसणार नाही, हेही देखील प्रशासनाने याची दखल घ्यायची.
आज खरं तर आज या ठिकाणी आम्ही चाक बंद करण्यासाठी माझ्या महिला, माझे शेतकरी बांधव, युवक, अमित दादा असेल, सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर आज या ठिकाणी माने साहेब आहेत, आपसे साहेब आहेत. गेली दोन वर्षापासून हा शेतकऱ्यांना हा पाण्याचा खूप त्रास आहे. शेतकऱ्यांच्या पूर्ण घरामध्ये पाणी आहे, शेतामध्ये पाणी आहे, प्रचंड नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांना झालेलं आहे. खरं तर हे तिसरं आमचं आंदोलन आहे. यापूर्वी या ठिकाणी कुलूप तोडलं होतं, त्यानंतर दादा असेल, मी असेल, सर्व महिला असतील, दुसरं खानापूरला या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि तिसरं आंदोलन आज या ठिकाणी परत करत आहोत. आम्हाला ही वेळ काय येते, वारंवार या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना, महिलांना आंदोलन करण्याची वेळ काय येऊ राहिली आहे. खरं तर या ठिकाणी मला कळत नाही, पाणी पाटाला सोडलंय की घरात सोडलेलं आहे. आज घरामध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आहे. आज माने साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं की तुमचं वीस तारखेला या ठिकाणी पाणी बंद होणार आहे आणि एकतीस ऑक्टोबर पर्यंत जे नुकसान भरपाईचे जे काय पंचनामे झाले होते दोन वर्षापूर्वीचे, तो मोबदला आणि चालू वर्षाचा तो मोबदला या ठिकाणी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन दिले जाईल. खरं तर आम्ही या ठिकाणी आम्ही सर्व महिला, युवक बांधव या ठिकाणी समाधानी नाहीयेत. या ठिकाणी लेखी जरी दिलं असलं तरी आज ज्यावेळेस चौथं आवर्तन त्या ठिकाणी सुटलं जाईल त्यावेळेस माझे पालकमंत्री महोदयांना किंवा ह्या डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे सर्वांच्या वतीने की आपल्या या पुलाचं आवर्तन ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस अस्तरीकरण, कॉन्क्रिटीकरण आणि लोखंडी पूल जी काही कामे असतील ती त्या ठिकाणी त्वरित झाली पाहिजे. धन्यवाद.
यामुळे बाधित शेतकरी हे आक्रमक झाल्याचं दिसत आहे. अकोले तालुक्यातील कालव्यांच्या बाजूला असलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या घरात व शेतात पाणी घुसल्यामुळे शेती व घरांचं नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली ही मागणी केल्यानंतर अनेक दिवसांपासून कुठलेही अर्थसहाय्य नाही.
अकोले तालुक्यातील निळवंडे धरणाच्या जलाशयामधून जे काही पाणी सोडलेलं आहे त्याचा परिणाम इतका भयानक आणि चुकीच्या पद्धतीने झालेला आहे की अकोल्याच्या कॅनॉलच्या संबंधित आजूबाजूला असणारे जे काही लाभ क्षेत्र आहेत, रहदारी असणारी जी लोकवस्ती आहे, ही अक्षरशः लोकवस्ती पूर्णपणे घरादारात पाणी शिरलेलं आहे. धान्य धुन्य सगळं नासून गेलेलं आहे. भांडी कुंडी सुद्धा त्याच्यामध्ये आलेली आहेत. जे काही वस्तू आहेत त्या सुद्धा पाण्यात बुडालेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर जी आजूबाजूची शेत जमीन आहे ती सगळी नापीक बनलेली आहे. मुळात नापीक तर झालीच, पण नापिकीमुळं सगळ्या जमिनीमध्ये आता पाणीच पाणी आहे. हे ज्या काही परिस्थितीला हे शेतकरी अकोल्यातले सामोरे जात आहेत, या सगळ्याची परिस्थिती वेदना इतक्या प्रचंड होत्या की या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आज चाक बंद आंदोलनाची भूमिका घेतली. सुनीताताई भांगरे आणि अमितजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केलं. या आंदोलनामध्ये चाक बंद करण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची होती आणि चाक बंद करण्यासाठीच आम्ही इथे आलो होतो. प्रशासनानं या ठिकाणी आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही मागण्या ज्या ठेवल्या त्याच्यावर त्यांनी समाधानकारक उत्तरं दिलीत. पाच दिवसाचं रोटेशन कमी करून दुसऱ्या बाजूनं मागच्या वेळेला जी नुकसान झाली ती नुकसान भरपाई देण्याचा शब्द प्रशासनानं दिलेला आहे. एकतीस ऑक्टोबर पर्यंत ही नुकसान भरपाई मिळेल अशा प्रकारचं संबंधित अधिकारी हापसे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जी काही कॉन्क्रिटीकरणाची लेअरची मागणी आपली होती ती सुद्धा फेब्रुवारीच्या नंतर ती सुरू होत आहे. या सगळ्या अनेक गोष्टी, काही ठिकाणी पुलाचा प्रश्न आहे, जे जे छोटे छोटे प्रश्न या संबंधित होते ते सगळे मुद्दे आणि प्रश्न आम्ही यामध्ये घेतले. त्यापैकी पाच सहा मुद्दे या ठिकाणी प्रशासनानं मान्य केले आणि या आवर्तनामध्ये आता जी शेत जमिनीची नुकसान या आवर्तन काळात झालेली आहे, या आवर्तन काळातल्या शेत जमिनीच्या घरपडीच्या नुकसानीची पूर्ण पंचनामा करून ती सुद्धा शेतकऱ्यांना भरपाई दिली गेली पाहिजे अशा प्रकारची मोर्चेकऱ्यांनी भूमिका मांडली, अमितदादांनी भूमिका मांडली आणि या सगळ्या मुद्द्यांवर काही अटी आणि जे आमचे मुद्दे होते ते प्रशासनानं बऱ्यापैकी मान्य केले आणि त्या अटीवर आम्ही भविष्यामध्ये परत जोपर्यंत अस्तरीकरण होत नाही, कॉन्क्रिटीकरण होत नाही तोपर्यंत पाण्याचा एकही थेंब खाली आम्ही जाऊ देणार नाही ही सुद्धा भूमिका या ठिकाणी घेतली. ते प्रशासनाला आम्ही या निमित्तानं सांगितलं. तूर्त आम्ही हे आंदोलन मागं जरी घेतलं असलं तरी जे काही मुद्दे आहेत ते प्रशासनानं मान्य केलेत म्हणून हे आंदोलन आम्ही मागे घेतो आहोत. परंतु कॉन्क्रिटीकरण अस्तरीकरण जर पुढे झालं नाही तर याच कॅनॉलमध्ये पुन्हा आंदोलन होईल, पुन्हा अशाच प्रकारचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल या निमित्तानं मी सांगतो.
निळवंडे कॅनलचं जे काही बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जे काही पाणी चालू आहे, तर त्या ते जे काही पाणी चालू आहे त्या पाण्यामुळं ही जी काही गावं आहेत, निळवंडे असेल, माळादेवी असेल, निमराळ असेल, या गावामधनं जे काही साईडचे जे काही शेतकरी आहेत कॅनल लगतचे, त्याच्या शेतामध्ये अतोनात अतोनात पाणी गेल्यामुळं शेतीचं प्रचंड असं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि खरं तर हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यावेळेला शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा या ठिकाणी आवाज उठवला, परंतु शासन दरबारी त्यांना कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत त्या ठिकाणी मिळालेली नाही, म्हणून हे जे काही शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानाची भरपाई द्यावी. आणि ज्या ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाची गरज आहे, तर ज्या ठिकाणी खरोखर पाणी कॅनलच्या पाण्यामुळं जो काही साईडच्या शेतकऱ्यांना जो काही त्रास होतोय तर त्या त्रासामधून वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी शक्य त्या ठिकाणी कॉन्क्रिटिंग करावं, ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी करू नये असं मला वाटतं. कारण ज्या ठिकाणी अतिरिक्त पाणी जात आहे त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि ज्या ठिकाणी पाण्याचं साईडला नुकसान होत नाही त्या ठिकाणी शासनाने अशा ठिकाणी कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण करू नये असं माझं मत आहे. आणि हे जे काही पाणी चाललंय तर या तर ते हे जे काही पाणी चालू आहे तर ते पाणी तात्काळ बंद करून जोपर्यंत या गोष्टींवरती काही सोल्युशन निघत नाही तोपर्यंत तरी तात्काळ हे पाणी या ठिकाणी बंद करण्यात यावं. आणि जर शासनाने शासनाचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी आता या ठिकाणी सांगितलंय की थोड्याच दिवसामध्ये ज्या काही शेतकऱ्याच्या सूचना आहे त्या लक्षात घेऊन या ठिकाणी या जे काही उपळ्याचं पाणी आहे त्यावरती बंदोबस्त करू आणि ते जर केलं नाही तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी या ठिकाणी एकत्रित येऊन फार मोठं आंदोलन या, या ठिकाणी निश्चितच करतील. आणि ते जर पाणी जर थांबलं नाही तर ज्या वेळेला जे काही मोठं आंदोलन होईल तर त्याला सर्वस्वी हे गव्हर्नमेंट शासन जबाबदार राहील असं मला वाटतं.
यामुळे सुनिताताई भांगरे व युवा नेते अमित भांगरे यांच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.